नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
अजित गोविंद साकोरे मुक्काम पोस्ट केंदूर तालुका शिरूर जिल्हा पुणे.
बरं आता ह्या वासराला लंपी झाला होता.
हो.
बरोबर आहे. मग त्याच्यानंतर अं, तुम्ही काय केलं याला
याला आम्ही मिल्क चार्जर वापरलो होतं.
बर.
अं, भिजत घालून इंजेक्शननी पाजित होतो.
हो. बर, तुम्ही किती ग्राम द्यायचात मिल्क चार्जर?
त्याला सकाळी शंभर ग्रॅम आणि संध्याकाळी शंभर ग्रॅम
शंभर ग्राम. बरं, आता त्याच्या अंगावर आपण खुणा बघतोय, जखमा कुठं कुठं झालेल्या आहे
हम्म. जखमा आता हे रिकवर होत आल्या सगळ्या हे का पूर्ण बॉडीला जखमाच होत्या हे का पूर्ण जखमा होत्या.
हो हो. बरोबर. तुम्हाला कसं काय कळालं मिल्क चार्जर बद्दल?
मिल्क चार्जरला आम्ही युट्यूबला बघितली होती व्हिडिओ आणि आम्हाला ते अवसरीच्या सरांनी सांगितली होती.
बर. किती दिवसामध्ये रिकवर झालं हे सगळं?
ते तरी एक आठ दहा दिवस गेला असेल रिकवर व्हायला.
दहा दिवसात रिकवर झालं?
दहा दिवस.
आता जखमा तर खूप मोठ्या मोठ्या दिसत आहे बघा. हा बघा, पायावर पण जखमा आहे तिथं ते बघा
हाय जखमा आहेत ना मोठ्या. लय पूर्ण बॉडीवर होता आता जा- बघा डाग नाही राहिला त्याला.
काय बोलता?
हम्म.
पूर्ण पूर्ण शरीरावर जखमा होत्या?
पूर्ण शरीरावर जखमा.
आता तर चमकायला लागले तिथं.
हम्म.
हा, कोणी म्हणाल की लंपी झाला होता असं त्याची आताची तब्येत आणि चमक जर पाहिली याच्या अंगावर तर तुम्हाला एकतरी जखम दिसते का सध्या?
नाही नाही, आता जखमा कवर झाल्यात ना.
पूर्ण जखमा कव्हर झाल्या ओके धन्यवाद सर.